मुलांच्या लहान भुकीसाठी संध्याकाळच्या वेळेत बघा मुलांना काहीतरी असं चटपटीत लागतं, तर अशा वेळेला हा बटाट्यापासून बनणारा मिनी पोटॅटो पिझ्झा तुम्ही त्यांना खाऊ घालू शकता. रेसिपी खूप इंटरेस्टिंग आहे, भन्नाट अशी होते, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. तर मी दीपाली स्वागत करते तुमचं Cook with Deepa and lifestyle मध्ये. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, रेसिपीज आवडत असतील तर लाईक शेअर करा. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले, यां स्वच्छ धुवून घ्यायचं आणि याच्यावरचं साल काढून घ्यायचं आणि त्यानंतर याचे आपल्याला स्लाइस करून घ्यायचे आहेत. मध्यम आकाराचे हे बटाटे आहेत, त्यामुळे बटाट्याचे स्लाइस करताना बटाटा असा आडवा पकडायचा आणि मग त्याचे काप करायचे. जितके तुम्ही पातळ काप कराल तितका बटाटा शिजायला कमी वेळ लागतो. आता मी इथे चाकून याचे असे पातळ पातळ काप करून घेतलेले आहेत. मोठा बटाटा जर तुम्ही घेतला तर मग उभा पकडायचा आणि मग त्याचे स्लाइस करायचे. स्लायसरवरती याचे पटपट असे स्लाइस होतात, तर मी इथे चाकूने करून घेतलेले आहेत. आता बटाट्यामध्ये स्टार्चचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे बटाटा काप केल्यानंतर पुन्हा धुवून घ्यायचं आणि त्यानंतर पाण्यामध्ये टाकून ठेवायचं आहे. कारण बाहेर जर तुम्ही असे स्लाइस ठेवले तर मग बटाटा काळा पडतो, त्यामुळे मग हे स्लाइस पाण्यामध्ये टाकून ठेवायचं आणि पुढची तयारी करायची. तर आता मी हे पाण्यामध्ये सगळे स्लाइस टाकून ठेवते. तोपर्यंत बघा सारणासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. तर एक शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हे आता सगळं एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता याच्यामध्ये तुम्ही गाजर घालू शकता, तुम्हाला कोणत्या जर इतर भाज्या आवडत असतील तर त्याही घालू शकता. एका बाउलमध्ये काढल्यानंतर याच्यामध्ये गरजेनुसार घालूयात मीठ. आता इथं कोथिंबीर घातलेली आहे थोडीशी आणि हे कॉर्न आहेत थोडीशी मी पाण्यातून असे त्याला उकडून घेतले आणि मग याच्यामध्ये घातलेले आहेत. चिली फ्लेक्स घालायचे आहे दीड चमचा. हिरवी मिरची आवडत असेल तर घाला, लहान मुलं खाणारी असेल तर मात्र नाही घातली तरी चालेल. आता इथं चीज थोडंसं खिसून घेतलेलं आहे, म्हणजे एक क्यूब घेतली होती मी, ती पूर्ण खिसून घेतली आणि याच्यामध्ये घालायचं. आता सगळं साहित्य घालून झालं, व्यवस्थित असं मिक्स करायचं. आता आमच्यात सर्वांना चीज आवडतं त्याच्यामुळे भरपूर घातलेलं आहे. आता हे बटाट्याचे स्लाइस मी पाण्यातून काढून नितळून घेतले. आता याला पूर्ण असं कोरडं करून घ्यायचं, टिश्यू पेपरनी किंवा सुती कपड्यांनी व्यवस्थित असे हे स्लाइस पुसून घ्यायचे, अजिबात याच्यामध्ये पाणी असं ठेवायचं नाही. आता हे स्लाइस अजून कडक आहेत तर यांना थोडंसं आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी याच्यावरती घातलं अर्धा चमचा तूप आणि थोडंसं मीठ घालायचं आणि मीठ आणि तूप स्लाइसला व्यवस्थित असं चोळून लावून घ्यायचं आणि एक मिनिटभर ही प्लेट साईडला अशी ठेवून द्यायची. आता हे स्लाइस इकडे एक मिनिटभर ठेवून देऊयात आणि आप्पेपात्र गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये प्रत्येक खणामध्ये असं तूप घालायचं, ब्रशनी पूर्ण या खणाला तूप व्यवस्थित लावून घ्यायचं. तूप किंवा बटर दोन्हीपैकी काही वापरू शकता. आता एक मिनिट झालं, हे स्लाइस मी असेच ठेवले होते. तर आता याच्यातले एक एक स्लाइस घ्यायचं आणि प्रत्येक खणामध्ये थोडंसं असं दाबून बसवायचं. आणि या साईजचे साय स्लाइस केले की कसे व्यवस्थित या आप्पेपात्रामध्ये ते बसले जातात. जास्त जर मोठे केले तर मग व्यवस्थित बसत नाहीत. थोडंसं असं बोटाने आतमध्ये असं दाबून घ्यायचं आणि त्या खणामध्ये व्यवस्थित त्याला बसवून घ्यायचं, म्हणजे ते जसं शिजायला गेलं तसं आकार धरतं. किंवा मग चमच्याने असं दाबून घ्यायचं. छोटे छोटे जे स्लाइस आहेत ते व्यवस्थित असे आत पॅक होऊन बसतात.
थोडेसे मोठे झाले की मग व्यवस्थित बसत नाहीत. तर असे दाबून व्यवस्थित असे स्लाईस बसवून घेतल्यानंतर आपण जे सारण सुरुवातीला बनवून घेतलेलं आहे ते या प्रत्येक स्लाईसवरती घालून घ्यायचं. एकदा जर तुम्ही ही मुलांना रेसिपी खायला दिलीत ना तर मुलं सारखी सारखी बनव म्हणतील, इतकी छान ही रेसिपी तयार होते आणि शिवाय हेल्दीसुद्धा आहे. तर आता सगळ्या स्लाईसवरती असं सारण घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा याच्यावरती आपल्याला किसलेलं चीज घालायचं आहे. चीज इथं मी भरपूर वापरलेलं आहे कारण आमच्या घरात सर्वांनाच हे चीज आवडतं. आता घातल्यानंतर दहा मिनिटं याला चांगलं असं शिजवून घ्यायचं. दहा मिनिटं झाली, छान असं हे शिजलं गेलेलं आहे. म्हणजे बटाटा जो आहे तो पातळ स्लाईस केल्यामुळे काय होतं की व्यवस्थित असा शिजला जातो. हे पहा, तर मिनी पोटॅटो पिझ्झा बनवून तयार झालेला आहे. बटाट्याचे काप म्हणाल तर सॉफ्ट असे राहतात, कुरकुरीत होत नाहीत. तुम्हाला जर कुरकुरीत हवे असतील तर आणखीन जास्त वेळ तुम्ही हे आप्पेपात्रामध्ये असे ठेवून द्यायचे, अगदी मंद गॅसवरती. आता सुरुवातीला करायला घेतल्यापासून गॅसची फ्लेम मंदच होती, तर लो गॅसवरतीच हे शिजवून घ्यायचे. तर मस्त असा मिनी पोटॅटो पिझ्झा बनवून तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.